ओळख स्पर्शाची ज्ञान प्रबोधिनी संस्थेतर्फे, म्हणजे त्यांची प्रज्ञामानस आणि स्त्री शक्ती प्रबोधन असा जो संवर्धिनी गट आहे त्यातर्फे हा उपक्रम आज शाळेमध्ये घेण्यात येतो आहे.
देव आणि दानवांच्या, राक्षसांच्या लढाया होतात तेव्हा नेहमी कोण कधी राक्षस जिंकतात त्यांच्या ताकदीने आणि कधी देव कशाने जिंकतात? त्यांच्या युक्तीने, म्हणजे बुद्धीने. पण मोस्टली देवच त्यांच्या युक्तीने जातात, जिंकतात आणि राक्षस त्यांच्या ताकदीने कधी कधी जिंकण्याचा प्रयत्न करतात, कधी कधी जिंकतात पण बरं का ते त्यांच्या ताकदीने, पण नेहमी डोक्याने कोण जिंकतं?
जेवताय दिसतंय? हा. म्हणून काय होतं आणि हे सगळी सगळी गंमत ही सगळी राक्षस खिडकीतून बघत असतात आणि खिडकीतून बघताना त्यांना काय होतं की त्यांना खूप असं राग येतो की अरे, ह्यांना ही युक्ती सुचली, आपल्याला सुचली होती का? नव्हती सुचली. मग सगळेजण खाली मान घालून तिथून पळून जातात आणि शेवटी जिंकतं कोण? देव जिंकतात. म्हणजे देव.
भांडणं झाली, भांडणं झाली. मग तुमच्या घरात भांडणं झाली तर कोणाकडे जाता बरं तुम्ही?
काय पाहिजे? तू विचार मला, तुला काय पाहिजे? मला लाडू पाहिजे. ते हात वाकवायचा. आ असं बरोबर सगळ्यांनी टीम केली आणि सगळेजण एकमेकांच्या समोर बसले आणि काय बघा बरं, सगळेजण एकमेकांच्या समोर बसलेत ना? एकमेकांना भरवत आहे हो की नाही? म्हणजे हात वाकला का? आणि
बाबांनी पाहिलं, दोघे खूप जोशात भांडत आहेत आणि आता दोघांनाही दुपारची वेळ झाली होती, दोघांनाही 12 वाजून गेलेले होते, दोघांनाही भुका लागलेल्या आहेत. लक्षात आलं प्रजापतीच्या. प्रजापती काय म्हणाले, हो हो ठीक आहे, तुमचा वाद मी नंतर बघतो, पण मला आधी भूक लागलेली आहे.
आता आपण एक खेळ खेळणार आहोत बरं का.
चला, लक्ष द्या, पुढे काय गेम आहे बघूया. अरे, गप्पा मारले तर खेळ.
म्हणजे मला काय पाहिजे असं एकेकाला खायला घालायचं आहे, अजिबात न सांडता. हा, कारण तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? डोक्यानी हुशार, बुद्धिमान. हे बघा, हे कसे राक्ष देव खायला घालतात बघा, फोटो बघा, दिसतोय सगळ्यांना? मी दाखवते सगळ्यांना, दाखवते सगळ्यांकडे येणार. दिसतोय सगळ्यांना? समजलंय कसं जेवण करायचं ते? हा, आता पुढचा फोटो मी दाखवणार आहे, थांबा.
मी आता तुम्हाला सांगितलं होतं ओठ आले, ओठ, छातीचा भाग, दोन पायामधील शूची जागा आणि बरोबर मागे शीची जागा, हे आपले चार अवयव खूप महत्वाचे आहेत. याला
राक्षसांनी घेतला, असं करून श्रीखंड खाल्लं, असं परत वाकवायचं नाही ना, असं करून वरण आमटी खाल्ली, ती सगळी पडली त्यांच्या अंगावर. पोट तर काही भरतच नव्हतं. प्रत्येक घास घेतला आणि भूक लागली होती, पण आता कसं जेवायचं, कशाकडेच लक्ष नव्हतं. असं करत करत त्यांचं सगळं अंग भिजलं आणि सगळं अन्न त्यांचं वाया गेलं. त्यांच्या पोटात गेलं का? नाही. मग तसेच चिडत तसेच परत वेळ तर संपली होती. मग जेवण ताटातलं वाढणं पण संपलं. मग परत कसे तरी थोडंफार खाऊन त्यांचं अंग भरावून ते बाहेर आले. मग मग वाढले. मग देव जेवायला बसले. देवांनी काय केलं? देव परत प्रजापती आले, पोटभर जेवा, स्वच्छ जेवा आणि सगळ्यांना त्यांचे पाठ पुढे आले. त्या देवांनी काय घेतलं? तुला काय आवडतं? मसाले भात. मग त्या देवांनी त्या देवाला मसाले भात खाऊ घातला. दोघांनी एकमेकाला हात न वाकवता खाऊ घातलं आणि तो आवडीनं श्रीखंड पुरीचे पण असेच घास देवांनी भरवले सगळ्यांना. असेच खिडकीतून त्यांना पाहून पळून गेले. आपली किती सगळ्या जेवणात जिंकून स्पर्धा जिंकली, हो की नाही? मग आवडली गोष्ट तुम्हाला? आता आपण म्हणजे कधी चांगला कधी त्रास देणारा आणि नेहमी त्रास देणारा.
हा काय रे? चाकूचा स्पर्श कसा वाटतो? तुला कसं वाटतं चाकूचा स्पर्श? पटकन उभं राहा तिले. फणसाचा स्पर्श कसा असतो? कागे टोचतात फणसाचे, माहिती आहे ना तुला? आवडतो का तो? हवासा वाटतो का? कसं वाटतं? ए, तिला नाही आवडत. चला, व्हेरी गुड. ओके, दाखव सगळ्यांना. कुत्र्याचा स्पर्श कसा असतो? नको. का बरं नको वाटतं तुम्हाला? मग तुला आवडतं तिथं? चित्र दाखव सगळ्यांना. आता रोल नंबर 4. काय ग? सगळ्यांचा स्पर्श कसा असतो? सांग काय बरं, काय इथे चित्रामध्ये?
सशाचा स्पर्श कसा असतो? Very good. ठीक आहे. आता रोल नंबर 25 आलाय कोणी? ये लवकर. काय करू? पुढच्या खेळामध्ये तुम्हाला घेऊ, ठीक आहे? बसा आता, बसा. आणि आता मी काय सांगते ते शांतपणे ऐकायचं, चालेल? सगळे बसायचं. नंतरच्या खेळामध्ये असं केलं तर मी पुढे काहीच घेणार नाही. मी मगाशी काय सांगितलं? तुम्ही मला प्रॉमिस केलंय ना? चलो, आता आपण पुढे घेऊयात.